रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. टिक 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 बारा वाजले अगं बाई मथुरेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टिक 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 बारा वाजले, टिक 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 बारा वाजले अगं बाई मथुरेत, अगं बाई मथुरेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. टिक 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 बारा वाजले, टिक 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 बारा वाजले अगं बाई मथुरेत, अगं बाई मथुरेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. जन्मलो मी मथुरेत, जन्मलो मी मथुरेत, वाढलो मी गोकुळात, वाढलो मी गोकुळात. कंसाचा प्राण घेईन एका क्षणात, कंसाचा प्राण घेईन एका क्षणात. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. देवकी हो माझी माता, देवकी हो माझी माता, वसुदेव माझा पिता, वसुदेव माझा पिता. पांडवाला सहाय्य करीत मोठ्या प्रेमात, पांडवाला सहाय्य करीत मोठ्या प्रेमात. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. एका जनार्दनी अक्रूर आला, एका जनार्दनी अक्रूर आला, श्रीकृष्णाला घेऊन गेला, श्रीकृष्णाला घेऊन गेला. अशीच गोडी राहो तुझ्या हरिनामात, अशीच गोडी राहो तुझ्या हरिनामात.
देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. टिक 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 बारा वाजले. टिक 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 बारा वाजले. अगबाई मथुरेत, अगबाई मथुरेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत. देवकीला बाळ झाले बंदी शाळेत, बंदी शाळेत.